हाय फ्रेंड्स, कसे आहात? सर्व मजेत आहात ना? थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल, ओला वाटाणा आपण आप्पे पात्रामध्ये घालत आहोत. त्याच्यापासून खूप सुंदर अशी रेसिपी, हेल्दी. बाजारामध्ये आता भरपूर प्रमाणात वाटाणा येत आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही नवीन रेसिपी करून बघा, मुलांनाच नाही तर घरातील सर्व मंडळींना एवढी आवडेल की तुम्हाला ती सारखी सारखी बनवावी लागेल आणि खूपच हेल्दीरेसिपी आहे बघा. एकदा करून बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवायची आहे हिरव्या ओल्या हिरव्या वाटाण्याची रेसिपी. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. त्यासाठी बघा मी जे वाटाणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आहेत बघा, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता माझ्याकडे सुकलेला होता, तुमच्याकडे ओला असेल तर तुम्ही घालू शकता. आणि मी माझ्याकडे पोहे होते ते मी भिजवून छान सॉरी धुवून घेतले आहेत आणि ते आपण त्याची पेस्ट बघा दोन्हीची अशा प्रकारे करून घेतली बघा. वाटाणा थोडासा दिसला तरी काही हरकत नाही, कारण छान लागणार आहे. अशा प्रकारे बघा मी पूर्ण तयार करून घेतला आहे बॅटर, बघू शकता आपण अशा प्रकारे झालं. त्यानंतर मी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आपण हलवून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर झालं आहे पोहे आणि हिरव्या वाटाण्याचा नाश्ता. अशा प्रकारे एकदा करून बघा, खरंच खूपच आवडेल सर्वांना. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, कारण खूपच जे मिश्रण आहे, बॅटर आहे ते थोडंसं घट्ट झालं आहे आणि थोडंसं त्यामध्ये हे येण्यासाठी त्यामध्ये आपण बेसन पीठ घा घातलं आहे की चिकटपणा येण्यासाठी. आणि प्या जो आप्पे पात्र आहे त्याला मी तूप लावत आहे बघा सर्व बाजूनी. आणि जे आपण मिश्रण तयार केलं ते त्यामध्ये हे बघा अशा प्रकारे ट्रान्सफर करायचं. आपण इथे न रवा घातला आहे, नाही मैदा घातला आणि नाही आपण सोड्याचा वापर केला आहे. खूपच वेगळ्या प्रकारची युनिक रेसिपी. अशा प्रकारे आपण सर्व आप्पे पात्रामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. आप्पे पात्र भरताना नेहमी कडेच्या बाजू अगोदर भज भरायच्या आणि मधली बाजू आहे ती शेवटी भरायची. म्हणजे काय होतं, मध्ये ग्लॅस गॅसची फ्लेम असते त्यामुळं मधले आप्पे करपू शकतात आणि म कडेचं आहे ते कच्चे राहू शकतात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे भरायचं आहे. वरपर्यंत भरलं तरी चालेल, कारण आपलं बॅटर आहे ते छान फुललं आहे बघा, कारण आपण जरा वेळ ते ठेवलं होतं अर्धा तास. आणि तुम्ही लगेच घेतलं करायला तरी काही हरकत नाही. हे बघा मीडियम गॅसवर मी पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं. बघू शकता आपले आप्पे आपण काढत आहोत. हे बघा मधलं आहे तरी पण बघा, मध्ये नंतर घातलं तरी पण कलर बदलला आहे. कडेचं बघू शकता किती सुंदर झाला आहे. आपले ओल्या वाटाण्याचे आप्पे नवीन पद्धतीने मी पोहे घालून केले आहेत, खूपच सुंदर लागतात. आणि हे आप्पे आहे, तुम्हाला जर हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घालू शकता आणि हे आप्पे असेच सुद्धा खाऊ शकता. त्यामध्ये तुम्ही भाज्यांचा पण समावेश करू शकता. एकदम अप्रतिम अशी चविष्ट लागतात बघा हे आप्पे. एकदा अवश्य अशा प्रकारे करा आणि केल्यानंतर कशी झाली रेसिपी मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आपण शेवटचं मधले आहेत वाट्या त्या शेवटी भरल्या होत्या तरी पण मधलं थोडंसं बघा अशा प्रकारे होतंच. कडेच्या छान झाल्या आहेत बघा, बघू शकता किती सुंदर असे ओल्या वाटाण्याचे आप्पे आपण बनवत आहोत. त्यानंतर आपण सर्व पलटी करून घेतले आहेत आणि पुन्हा पाच मिनिटासाठी झाकून ठेवले होते. झाकण ठेवल्यानंतर हे बघा काढले आहेत. किती सुंदर रंग आला आहे आपल्या आप्प्यांना. हे आप्पे आहे मी चटणीबरोबर सर्व करणार आहे. तुम्ही ओल्या खोबऱ्याची चटणी बनवली होती, तुम्ही असेच खाल्ले तरी छान लागतात किंवा सांबारबरोबर खाल्ले तरी पण छान लागतील. अशी अप्रतिम रेसिपी ओल्या वाटाण्याचे आप्पे ही हे बघा किती सुंदर दिसत आहेत आणि खायला पण अप्रतिम लागतात. अशा प्रकारे एकदा करून बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.